आम्ही निघालो जायला सुर्डीला. मग इथून लोकलने आम्हाला जायचं होतं शिवाजीनगरपर्यंत. तिथून आम्हाला ट्रेन होती. आणि रस्त्याने जाताना बघा सगळीकडेच पाणी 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 झालेलं होतं. अख्खी शेतं सगळी नुसतं शेतामध्ये पाणी होतं. कधी हे रानातलं पाणी हे होणार आणि कधी शेतकरी पेरणी करणार काय माहिती. आला म्हणजे एवढा पाऊस येतो की विचारायची सोय नाही. आणि ट्रेनमध्ये तर बघा केवढी गर्दी आहे. गेल्या वेळी तर आम्ही उभं राहूनच आलो होतो, पण ह्यावेळी थोडीशी जागा मिळाली होती आणि थोडंसं बसलो होतो. पण बघा केवढी ट्रेनमध्ये गर्दी आहे, खूप गर्दी होती. कसं आहे, सुट्ट्या पण संपत आलेल्या आहेत, त्याच्यामुळे लोक इकडे तिकडे जाय करतायत, म्हणजे जे त्याच्या घरी. आणि ही जी गाडी होती का, ही काय छोटे छोटे स्टेशन घेत नव्हती, मोठे स्टेशनवरच थांबत होती. आणि आम्हाला उतरायचं होतं कुर्डवाडी स्टेशनला. आम्ही बसलो होतो शिवाजीनगरवरनं. आणि मग काय गाडीमध्ये छान अशी पेरूवाली आली, पण आम्ही काय पेरू घेतला नाही, आम्हाला दोघांनाही पेरू आवडत नव्हता. आणि मस्त वातावरण झालेलं होतं पावसाळ्यामुळे, सगळीकडे पाणी, हिरवंगार छान असं वातावरण, फक्त पाऊस नव्हता. आणि नंतर मग गाडीमध्ये परत, गाडीत काय सारखंच खायला काय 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 ना काय असतंच, येतंच, पण ह्या गाडीत जास्त नव्हतं. मग काय आले छान असे वडापाव खाल्ले. पण वडापाव खाऊन झाले थोड्याच वेळात कुर्डवाडी स्टेशन आलं. बसची वाट बघत थांबलो होतो आम्ही. मग तिथं आल्यानंतर बसमध्ये बसलो तर बघा आभाळ केवढं आलेलं होतं. आता असं वाटत होतं की लगेचच पाऊस चालू होणार आहे. STमध्ये पण जागा बसायला नव्हती. थोड्या वेळाने गाडी जरा खाली झाली माड्यामध्ये, मग कुठेतरी मला जागा बसायला भेटली. आणि मग गणेशला गणेश मागे बसला होता, मग त्याला बोलवलं पुढे. आणि थोड्याच वेळात माड्यामध्ये आल्यावर एवढ्या जोराचा पाऊस झाला चालू, खूप जोरात पाऊस चालू झालेला होता. काळं काळं एकदम आभाळ आलेलं होतं. केवढा पाऊस चालू आहे बाहेर, खूप पाऊस चालू होता. आणि त्याच्या आधीच मी घरी फोन केला होता, तर आमच्या गावात पण पाऊस येऊन गेलेला होता. सकाळपासून थोडंसं ऊन होतं, पण दुपारनंतर परत पाऊस म्हणजे चालू झालेला होता. अशा ह्या पावसाचा खूप सारा कंटाळा शेतकऱ्याला तर आलेला आहे, पण कंटाळा करून चालणार नाही, परत हा बंद झाला की मग येणारच नाही. गणेश आणि मी येत होतो परत. हे बघा केवढं रानामध्ये पाणी पाणी झाले, तरी काय हा पाऊस काय हे करायचं नाव घेत नाही आहे, बंद व्हायचं काय नाव घेत नाही आहे. आम्ही चाललो होतो STने, म्हणजे कुर्डवाडी ते वैराग अशी ST होती, त्याच्यातून आम्ही चाललो होतो सुर्डीला. ही गाडी थांबते सुर्डीमध्ये पण. आधी आलो ट्रेनने आणि मग STने चाललेलो होतो. मस्त असा बाहेर पाऊस पडत होता छानपैकी. ही आहे सीना नदी, तुम्हाला माहितीच असेल उंदरगावजवळची. आणि फायनली आम्ही येऊन पोचलो आमच्या सुर्डीमध्ये. तर तिथं आल्यानंतर बघितलं तर कोरडं कोरडं होतं, आधीच पाऊस येऊन गेलेला होता. तर कसं वाटलं छान सगळीकडचं वातावरण नक्की कमेंटमध्ये सांगा.